आपणास भरपूर सुगंधी फुले देणारी आणि कमीत कमी देखभाल लागणारी वेली लावायची असेल तर लावा रानजाई. नमस्कार, मी आनंद चव्हाण. आज आपण रानजाई, ज्याला माधवी लता असेही म्हणतात, या सुंदर वेलवर्गीय वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. ही वनस्पती आपल्या बागेत आकर्षक रूप आणते. मी ही वेली केवळ साठ रुपयाला नर्सरीतून आणली होती. सहा महिन्यात फुलेही आली. ही वेली इतकी आवडली की आणखी दोन वेली आणल्या. दोन कडुनिंबाच्या पायथ्याशी आणि एक वॉल कंपाऊंड जवळ लावली. दिवसभर आणि रात्री पूर्ण अंगणात सुगंध दरवळत असतो. आपण या वनस्पतीची काही वैशिष्ट्य जाणून घेऊया. रानजाईच्या पानाचा रंग गडद हिरवा असतो आणि ती मध्यम आकाराची असतात. या वनस्पतीची फुले आकर्षक आणि सुगंधित असतात. फुलांचा रंग साधारणतः पांढरा, काही रानजाई गुलाबी पिवळ्या रंगाचेही असतात. रानजाईची वाढ जमिनीवर पसरते किंवा आधार मिळाल्यास वर चढते. आता याची लागवड आणि काळजी कशी घ्यावी? रानजाईला माती सुपीक आणि चांगली ड्रेनेज असलेली माती आवडते. याला नियमित पाणी द्यावे, परंतु पाणी साचून राहू नये. रानजाईला चांगला सूर्यप्रकाश आवश्यक आहे. अर्ध सावलीतही ती वाढू शकते. याला खत कोणतं द्यावं? दर महिन्याला सेंद्रिय खत द्यावे, विशेषतः वाढीच्या हंगामात. नियमित रानजाईची छाटणी करावी. सुकलेली पाने आणि फुले काढून टाकावी. वेल चढवण्यासाठी आधार द्यावा, जसे की भिंत, कुंपण किंवा आऱ्या. जसं मी कडुनिंबाच्या पायथ्याशी लावले आहे. आपण कोणत्याही झाडाच्या पायथ्याशी लावू शकता, म्हणजे ती खोडाच्या आधारे वरती जाऊ शकते. रानजाईचे फायदे कोणते? विशेषतः रानजाईची लागवड बागेचे सौंदर्य वाढवण्यासाठी करतो. रानजाईचा सुगंध इतका मंत्रमुग्ध करणारा असतो की सुगंध परिसराला ताजेतवाने करतो. रानजाईचा उपयोग काही पारंपरिक औषधामध्ये सुद्धा केला जातो. रानजाईच्या वनस्पतीची योग्य काळजी घेतल्यास ती लवकरच फुलांनी भरते, आपल्या बागेला एक आकर्षक रूप देते. आशा आहे की माहिती आपल्याला उपयुक्त ठरेल आणि आपण लवकरच रानजाईचे झाड लावा. धन्यवाद.